मला असं वाटते की मी आता इथेच थांबलेलं बरं, पण समोर सुद्धा माझं कार्य असंच चालू राहील आणि मी कोणत्या ना कोणत्या माध्यमातून सामाजिक कार्य नक्की करेन, ही मी ग्वाही तुमच्यासमोर देते. त्या मतदारसंघामध्ये सुरू आहे. मी महिला काँग्रेसच्या उदयपूर संकल्प शिबिरामध्ये जे उद्दिष्ट ठेवले होते, त्यानंतर ज्या ज्या आढावा बैठकी झाल्या, ज्या ज्या मिटिंग झाल्या, त्यामध्ये प्रत्येक वेळी हे सांगण्यात आलं, तुम्ही वाचलं असेल बातमीमधून की उदयपूर संकल्प शिबिरामध्ये जे उद्दिष्ट ठरवले त्याची अंमलबजावणी कशी करता येईल याबाबत बैठक. त्याची अंमलबजावणी गेली कुठे? काय झालं त्याच्या अंमलबजावणीचं? आज तुम्ही बघा पत्रकार म्हणून, काय झालं त्याच्या अंमलबजावणीचं? काहीही झालेलं नाही आणि ते संकल्प शिबिराचा काही उपयोग झाला नाही. जर आता तुम्ही आपला आवाज बुलंद केला असेल, आवाज जर तुम्ही उठवला असेल तर तुम्हाला आम्ही पदावरून काढून टाकू. मी काही धमक्यांना भीक घालणारा व्यक्तिमत्व नाही आहे, पण स्वाभिमानाची जिथे वेळ येते, स्वाभिमान कोणत्याही पदापेक्षा महत्त्वाचा असतो आणि मी स्वाभिमानाला प्राधान्य देणारी व्यक्ती आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणत आहे, प्रत्येक नेत्यांनी आपल्या मुलाला समोर केलेलं आहे, कार्यकर्त्यांसाठी जागाच ठेवलेली नाही. एका नेत्याच्या घरी तर 1, 2, 3, 3 ते 4 लोक आहे. एक जण बँकेत आहे, एक जण जिल्हाध्यक्ष आहे, एक जण युवक काँग्रेसचा अध्यक्ष आहे, एक जण नगराध्यक्ष आहे. म्हणजे सगळं तुमच्याकडेच पॅक. आणि किमान जर महिला निघालं नगराध्यक्ष पदाच्यासाठी मग त्यांच्या पत्नी राहतील, असं मला तिथल्याच एका कार्यकर्त्यांनी सांगितलं. मग आमचं काय होणार? आम्ही फक्त नेत्यांच्या मागे आप आगे बढो, हम आपके पीछे है, असंच करायचं का? आज मी महिला काँग्रेससाठी काय केलेलं आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की माझी नियुक्ती होण्याच्या किमान 100 करा, जवळपास 200 मी महिला काँग्रेसच्या सदस्य केल्या. काल रात्री 12 वाजेपर्यंत माझं एक काम सुरू होतं, काल रात्री 12 वाजेपर्यंत. कारण अंतिम क्षणापर्यंत पक्षाची कशी निष्ठा राखायची हे आम्ही तिथे पक्ष ज्या वेळेला आम्ही जॉईन केला त्यावेळेला ठरवलेलं होतं. आधी आमच्या तुम्ही घरी आले, आम्हाला मान दिला, सन्मान दिला, पक्षात घेतलं आणि त्यानंतर तुम्हाला आश्चर्याची गोष्ट सांगते मी, एका नेत्यांनी मला स्पष्टपणे म्हटलं की नम्रता, तू कोणतीच निवडणूक लढवायची नाही, तू कोणतीच निवडणूक लढवायची नाही, तू फक्त संघटनेत काम कर. मग माझ्या मनामध्ये म्हणजे ते एकदा नाही बोलले, जेव्हा जेव्हा मी भेटली, जेव्हा जेव्हा मी भेटली तेव्हा तेव्हा मला हे बोलले. तर माझ्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होतो की कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलायच्या का? सतरंजा नाही तर आता खुर्च्या, तेवढंच उचलायचं का आम्ही? आम्ही कोणती निवडणूक लढवायची नाही असं तुम्ही म्हणजे एका जर नेत्याच्या तोंडून हे शब्द निघत असेल आणि वरिष्ठ नेत्याच्या मोठ्या स्थानावर, जिल्ह्यातल्या मोठ्या स्थानावर असलेल्या नेत्याच्या तोंडून जर निघत असेल तर तुम्ही विचार करा कार्यकर्त्याचं मनोबल त्यावेळेला काय होईल. पण ज्या वेळेला मेन स्टेजची वेळ येते मी स्टेजवर स्थान द्यायची, महत्त्वाचे नेते आले तेव्हा बोलण्याची, एकदाही कोणालाही बोलू दिलं जात नाही. दुसऱ्या की तिसऱ्या लाईनमध्ये आम्हाला बोलवलं जातं, बसवलं जातं. आढावा बैठकीमध्ये मला तर बसवलंच नाही स्टेजवर. म्हणजे याच जिल्ह्याची मिटिंग असताना मी फ्रंटलची म्हणजे पॅरेंट्स बॉडीनंतर जर कोणतं ऑर्गनायझेशन येत असेल तर ते महिला ऑर्गनायझेशन आहे, मला स्टेजवर बसवलं नाही. त्यानंतर आम्ही या पद्धतीने सगळं महिला काँग्रेसचं काम केलं. महिला काँग्रेसला जेवढं चांगलं करता येईल तेवढं केलं. मी तुम्हाला कालची गोष्ट सांगते, काल रात्रीपर्यंत आम्हाला टार्गेट दिला होता.
मॅडम, आज तुम्ही राजीनामा देण्यासाठी एक पत्राला उपस्थित होते, नेमकं कारण?
त्यामागचं कारण असं आहे की मागच्या काही महिन्यांपासून काँग्रेसमध्ये ज्या नियुक्त्या होत आहेत त्या एका विशिष्ट समाजासाठी जणू काही राखीव आहे अशा पद्धतीचं वागणूक जी आहे काँग्रेसमध्ये कार्यकर्त्यांना मिळत आहे आणि एक जातीयवाद काँग्रेसमध्ये कुठेतरी निर्माण झालेला आहे. पण मग ज्या पद्धतीने जातीयवाद निर्माण झालेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्याचबरोबर मी वरोरा मतदारसंघातून जेव्हा फॉर्म भरला तो फॉर्म मी वापस घेतला पाहिजे यासाठी माझ्यावर वेगवेगळ्या पद्धतीतून दबाव टाकण्यात आला, मला धमक्या देण्यात आल्या. तर हे सगळ्या गोष्टी घडल्यामुळे त्याचा निषेध करण्यासाठी मी माझ्या पदाचा आज राजीनामा दिलेला आहे. मी आता नाव सांगणार नाही कारण मी आता प्रेस कॉन्फरन्स माझ्या राजीनाम्याचा विषय घेऊन केलेली होती, पण ज्या वेळेला मला बोलण्याची वेळ येईल त्यावेळेला मी पुराव्यासह त्यांची नावं सुद्धा घेईन.